विचार करा, रात्रीचे बारा वाजले आहेत आणि तुमच्या दारावर कोणीतरी जोरजोरात थाप मारतंय. तुम्ही दार उघडता आणि समोर पोलीस उभे आहेत. ते म्हणतात, चला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल, चौकशी करायची आहे. अशा वेळी नक्की काय करायचं? आपल्याला आपले हक्क माहीत आहेत का? आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणार आहोत. भारतात अटक करताना एखाद्या व्यक्तीला कोणती कायदेशीर संरक्षणं उपलब्ध आहेत हे आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण हक्कांचा प्रश्न समजून घेऊ. मग राज्यघटनेने दिलेली कलम एकवीस आणि बावीस ही दोन महत्त्वाची संरक्षक कवच बघू. त्यानंतर सीआरपीसी म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहितेतले नियम आणि मग अत्यंत महत्त्वाचा असा डी के बसू खटल्याचा निकाल. आणि या सगळ्याच्या शेवटी आपल्याला आपल्या मूळ प्रश्नाचं उत्तर मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की पोलिसांचे अधिकार आणि नागरिकांचे हक्क यांच्यात कायदा नेमका कसा समतोल साधतो, कारण हाच तर खरा संघर्षाचा मुद्दा आहे. आपण या विश्लेषणाची सुरुवातच एका थेट आणि महत्त्वाच्या प्रश्नानं करतोय. हा प्रश्न फक्त कायदा किंवा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्यांसाठी नाही, तर देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी महत्त्वाचा आहे की नक्की कोणती कायदेशीर ढाल आपल्याकडे आहे. आता बघा, कायदा समजून घेण्याआधी एक मोठा गैरसमज दूर करणं खूप गरजेचं आहे. अनेकांना वाटतं की पोलिसांचा अधिकार अंतिम असतो, त्यांना सहकार्य नाही केलं तर तो गुन्हा ठरतो. पण हे खरं नाहीये. कायदेशीर वास्तव हे आहे की भारताची राज्यघटना सर्वोच्च आहे. ती आपल्याला असं संरक्षण देते जे कोणत्याही प्रक्रियेपेक्षा मोठं आहे आणि प्रत्येक सरकारी कृती ही न्याय्य, निष्पक्ष आणि वाजवीच असली पाहिजे. आता आपण थेट त्या स्रोताकडे जाऊया जिथून आपल्याला हे सगळे हक्क मिळतात आणि तो स्रोत म्हणजे आपलं भारतीय संविधान आणि त्यातही कलम एकवीस, जे आपल्या स्वातंत्र्याचा आधारस्तंभ आहे. हे कलम इतकं साधं पण इतकं शक्तिशाली आहे. ते स्पष्ट सांगतं की कायद्याने ठरवून दिलेल्या योग्य प्रक्रियेशिवाय कुणालाही त्याच्या जीवितापासून किंवा स्वातंत्र्यापासून वंचित करता येणार नाही. म्हणजे कोणतीही कारवाई ही मनमानी असूच शकत नाही. आणि मग आला तो ऐतिहासिक खटला, मेनका गांधी विरुद्ध भारतीय संघराज्य. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने कलम एकवीसचा अर्थ आणखी व्यापक केला. कोर्टाने सांगितलं की कायद्याने स्थापित केलेली प्रक्रिया म्हणजे फक्त कोणतीतरी प्रक्रिया असून चालणार नाही, तर ती प्रक्रिया न्याय, निष्पक्ष आणि वाजवी असायला पाहिजे. म्हणजे केवळ कायद्याचं पालन करून चालणार नाही, तर तो कायदा स्वतःच न्यायसंगत असला पाहिजे. याचाच अर्थ काय, तर मुद्दा अगदी स्पष्ट आहे. कोणतीही सरकारी कारवाई, विशेषतः अटकेसारखी गंभीर कारवाई, ही केवळ कायदेशीर असून चालणार नाही, तर ती मानवी आणि न्यायसंगत असणं बंधनकारक आहे.
आता कलम एकवीस तर आहेच, जे एक व्यापक संरक्षण देतं. पण त्यावर कळस म्हणजे कलम बावीस, जे अटक झाल्यावर एखाद्या व्यक्तीला काही अगदी विशिष्ट आणि न टाळता येणारे हक्क देतं. आता हे हक्क बघा, हे थेट आपल्या संविधानाने दिले आहेत. तुम्हाला अटक का केली आहे हे जाणून घेण्याचा हक्क, तुमच्या पसंतीच्या वकिलाचा सल्ला घेण्याचा हक्क आणि सगळ्यात महत्त्वाचं, अटकेनंतर चोवीस तासांच्या आत मॅजिस्ट्रेटसमोर हजर करण्याचा हक्क. हे हक्क कुणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. याचाच अर्थ असा होतो की जर पोलिसांनी तुम्हाला फोन करून बोलावलं किंवा अटकेचं कारण न सांगता तासन तास बसवून ठेवलं, तर ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे. कायद्याच्या चौकटीत हे अजिबात बसत नाही. आतापर्यंत आपण घटनेतले हक्क पाहिले, पण प्रत्यक्षात पोलीस कारवाईत हे नियम कसे लागू होतात, त्यासाठी आपल्याला फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे सीआरपीसीकडे वळावं लागेल. इथे दोन कलमं खूप महत्वाची आहेत आणि त्यातला फरक समजून घेणं गरजेचं आहे. कलम एक्केचाळीस पोलिसांना काही गंभीर, दखलपात्र गुन्ह्यांमध्ये वॉरंटशिवाय अटक करण्याचा अधिकार देतं. पण कलम एक्केचाळीस अ हे स्पष्ट करतं की जिथे तात्काळ अटक गरजेची नाही, तिथे पोलीस तुम्हाला थेट अटक करू शकत नाहीत. त्यांना तुम्हाला लेखी नोटीस द्यावी लागेल. फोनवर बोलावणं ही कायदेशीर नोटीस नाही. म्हणजे पोलिसांना अटक करण्याचा अधिकार अमर्याद नाहीये. त्यांनाही तीन पायरी चाचणी पूर्ण करावीच लागते. गुन्हा दखलपात्र आहे का, व्यक्तीबद्दल वाजवी संशय आहे का आणि अटक करणं खरंच गरजेचं आहे का? या तिन्ही प्रश्नांचे उत्तर हो असतील तरच अटक होऊ शकते. आणि महिलांच्या सुरक्षेसाठी तर कायद्यात एक अतिशय खास आणि महत्त्वाची तरतूद आहे. कलम चारशे चार नुसार कोणत्याही महिलेला सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी अटक करता येत नाही. जर काही अपवादात्मक परिस्थिती असेलच, तर त्यासाठी मॅजिस्ट्रेटची लेखी परवानगी घ्यावी लागते. हे कलम एकवीस चार न्याय्य प्रक्रिया तत्वाचंच एक रूप आहे. आता घरात प्रवेश करण्याबद्दल. पोलीस चौकशी करायची आहे किंवा वरतून ऑर्डर आहे असं सांगून थेट घरात घुसू शकत नाहीत. त्यांच्याकडे एकतर वैध अटक वॉरंट हवं किंवा कलम एकशे पासष्टनुसार वॉरंटशिवाय तपास करण्याची गरज का आहे याची कारणं लेखी स्वरूपात नोंदवलेली असावी लागतात. आता आपण एका अशा केसकडे वळतोय जिने अटकेच्या प्रक्रियेत अक्षरशः क्रांती घडवलीय. डी के बसू विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य. या निकालाने पोलिसांच्या अधिकाराच्या गैरवापराला आळा घालण्यासाठी काही बंधनकारक नियम तयार केले. हा खटला अटक कायद्याचा एक मैलाचा दगड आहे असं म्हणायला हरकत नाही. याने मानवी हक्कांचं संरक्षण करण्यासाठी कायद्यातल्या त्रुटी दूर केल्या आणि एक स्पष्ट नियमावली दिली.
या निकालात एकूण अकरा मार्गदर्शक तत्त्व दिली आहेत. यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे अटकेचं मेमो बनवणं, तुमच्या कुटुंबाला किंवा मित्राला तुमच्या अटकेबद्दल कळवण्याचा तुमचा हक्क, अटकेच्या वेळी वैद्यकीय तपासणी आणि तुम्हाला तुमच्या हक्कांची माहिती देणं. आणि लक्षात ठेवा, या फक्त सूचना नाहीत, तर देशभरातल्या पोलिसांसाठी बंधनकारक नियम आहेत. आणि हेच या निकालाचं सामर्थ्य आहे. जर पोलिसांनी या नियमांचं उल्लंघन केलं, तर ती केवळ एक प्रक्रियात्मक चूक मानली जात नाही, तर ते थेट मानवाधिकार उल्लंघन मानलं जातं आणि यासाठी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होऊ शकते. इतकंच नाही, तर पीडित व्यक्तीला नुकसान भरपाईसुद्धा मिळू शकते. तर मग इतक्या सगळ्या कायद्याच्या तरतुदी पाहिल्यानंतर आपण आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाकडे परत येऊया. या सगळ्या माहितीचा नेमका अर्थ काय? या सगळ्या कायदेशीर माहितीचा सारांश या टेबलमध्ये आहे. अशा परिस्थितीत काय करायचं? शांत रहा, अटकेचं कारण विचारा, लेखी नोटीस किंवा वॉरंट मागा. आणि काय करू नये? पळून जाण्याचा किंवा शारीरिक बळाचा वापर करण्याचा प्रयत्न करू नका. शांतपणे कायद्याच्या चौकटीत राहून आपले हक्क मागा. तर आपल्या मूळ प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. कायद्याने आपल्याला भरपूर संरक्षण दिलं आहे, पण त्याची खरी ताकद तेव्हाच वापरता येते जेव्हा आपल्याला त्याबद्दल माहिती असते. आपलं कायदेशीर ज्ञानच आपल्या भीतीचं रूपांतर संरक्षणात करतं. पण जाता जाता एक विचार तुमच्यासाठी सोडून जात आहे. जर कायद्याने ठरवलेली प्रक्रिया हाच मनमानी सत्तेला रोखणारा एकमेव मार्ग असेल, तर ती प्रक्रिया नेहमीच न्याय्य, निष्पक्ष आणि वाजवी राहील याची खात्री करण्यासाठी न्यायालयांनी सतत त्यावर लक्ष ठेवणं किती महत्त्वाचं आहे?